करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे देऊळवाडी इथं राहत्या घरात आग लागून मोठं आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. हे घर प्रमोद बांबर्डेकर यांचं असून आग शॉर्ट सर्किटनं लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणली. या घराला लागलेल्या आगीत मोठं नुकसान झालंय. कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तसेच या घटनेचा कुडाळ पोलीस पंचनामा करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.